GR shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या TET परीक्षेसंदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं शिक्षकांना या बातमीचा कसा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील शिक्षकांच्या TET परीक्षेच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वपूर्ण असं जजमेंट उच्च न्यायालयाचं निर्गमित झालेलं आहे. यामध्ये शिक्षकांच्या वेतन थांबवण्याच्या निर्णयाला हायकोर्टानं स्थगिती दिलेली आहे. TET परीक्षा न दिल्यामुळं वेतन थांबवू नये असे आदेश देखील दिलेले आहेत. anukampa तत्वावर नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या वेतन व सेवाज्येष्ठतेवर परिणाम करणाऱ्या 31 जुलै 2025च्या शासन निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं अंतरिम स्थगिती दिलेली आहे. न्यायमूर्ती मनीष पितळे आणि न्यायमूर्ती YG Khobragade यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलेला आहे. या प्रकरणात मोहम्मद जाफर शेख यांच्यासह 9 शिक्षकांनी शासनाच्या 2 सप्टेंबर 2024 आणि 31 जुलै 2025 या निर्णयांना आणि 23 सप्टेंबर 2024च्या शुद्धीपत्रकाला आव्हान दिलेलं होतं. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण झाल्याशिवाय नियमित वेतन श्रेणीमध्ये ठेवू नये असे आदेश दिलेले होते. मात्र याचिकाकर्त्यांनी 2016च्या शासन निर्णयानुसार TETची सूट दिली असल्याचा युक्तिवाद केला. त्यांनी वर्षानुवर्ष नाममात्र मानधनावर सेवा बजावलेली असून आता सेवा नियमित असताना नव्यानं अटी लावणं हा नैसर्गिक न्यायतत्वाचा भंग असल्याचं सांगितलेलं आहे. याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट प्रज्ञा तळेकर आणि ॲडव्होकेट उमाकांत आवटे यांनी बाजू मांडली. पुढील सुनावणी 16 ऑक्टोबर रोजी होणार आहे. या सुनावणीत काय घडामोडी घडतात याकडे anukampa तत्वावर नियुक्त झालेल्या शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील TET संबंधित असणाऱ्या शिक्षकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.